तुम्हाला वाटतं का, गेल्या काही महिन्यांत तुमचं खूप काही हातातून निसटलंय? तुम्ही मेहनत करता आहात, पण यश मात्र दुरावलंय? कधीकधी वाटतं, सगळं सोडून द्यावं, पण हृदयाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक आशेचा किरण अजूनही जिवंत आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, हीच आशा, हेच स्वप्न आणि तुमचं ठाम ध्येय जुलै महिन्यात एक नवं वळण घेणार आहे. या महिन्यात ग्रह तुमच्या पाठीशी आहेत, पण शर्ती आहे, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. नवे संधीचे दरवाजे उघडणार आहेत, पण निर्णय तुमचे असतील. मग चला पाहूया कसा असेल तुमचा हा महिना जुलै दोन हजार पंचवीस, एका क्रांतिकारी वळणाचा सुरुवातीचा टप्पा. जय श्री स्वामी समर्थ. प्रिय कुंभ राशीच्या भावांनो आणि बहिणींनो, जुलै दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी मोठ्या बदलांचा, अंतर्मनाचा शोध घेणारा आणि कर्तृत्व सिद्ध करणारा महिना आहे. तुम्ही दीर्घकाळ झिजवलेल्या स्वप्नांच्या दिशेने हा महिना तुमचं पाऊल पुढे टाकायला मदत करेल. ग्रहस्थिती तुमच्यावर खूप जबाबदाऱ्या टाकत आहे, पण योग्य विचार, संयम आणि वेळेचे नियोजन केल्यास तुम्ही स्वतःच्या आयुष्यात एक नवी क्रांती घडवू शकता. ग्रहस्थितीचे तपशीलवार विश्लेषण. एक. शनी महाराज स्वतःच्या राशीत म्हणजेच कुंभमध्ये चालत आहेत. त्यामुळे हा महिना शिस्त, मेहनत आणि परीक्षेचा आहे. जेवढी काटेकोर नियोजनशैली वापराल तेवढा फायदा होईल. शनीची साडेसाती नाही, पण शनीचा संपूर्ण दृष्टिकोन तुमच्यावर आहे. दोन. बृहस्पती पंचम भावात आहे. उच्च शिक्षण, प्रेम, संतान, सर्जनशीलता यावर शुभ प्रभाव. बौद्धिक ताकद वाढेल, निर्णय क्षमता स्पष्ट होईल. नवीन अभ्यासक्रम, परीक्षा, संशोधन यासाठी योग्य वेळ. तीन. सूर्य आणि बुध सहाव्या भावात पंधरा जुलैनंतर प्रवेश करतील. शत्रूंवर विजय, स्पर्धांमध्ये यश, पण आरोग्यावर परिणाम. मानसिक चिडचिड, अपचन, रक्तदाब याकडे लक्ष द्या. चार. राहू तृतीय भावात आणि केतू नवमात. प्रवासाचे योग, पण अनपेक्षित खर्च. परदेशसंबंधी संधी, पण पितृधर्म पाळणे आवश्यक. नोकरी, व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी यश मिळवण्यासाठी शिस्त, संयम आणि वेळेचे योग्य नियोजन आवश्यक. दोन ते जुलै चौदा दरम्यान तुमच्या कामाच्या पद्धतीबद्दल वरिष्ठांचे निरीक्षण होईल. नवीन पदोन्नती, जबाबदाऱ्या किंवा ट्रान्सफरची शक्यता. पंधरा जुलैनंतर आपल्या निर्णयक्षमतेची परीक्षा लागेल, संयम बाळगा.
व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुने व्यवहार नीट पार पडतील, परंतु भागीदारीतील मतभेद संभवतात. नवीन प्रॉडक्ट लॉन्चसाठी अठरा ते जुलै चोवीस उत्तम काळ आहे. मार्केटिंग किंवा जाहिरातींसाठी नवीन कल्पना उपयुक्त ठरतील. स्टाफशी सुसंवाद ठेवा. गरज असल्यास नवीन माणसं नियुक्त करा. प्रेम व वैवाहिक जीवन. प्रेमसंबंध. अविवाहित किंवा सिंगल व्यक्तींना नवीन ओळख, संवाद, नात्याची शक्यता. अकरा जुलैपासून भावना स्पष्ट होतील. नातं अधिक दृढ होईल. सोशल मीडिया, ऑनलाईन डेटिंगमधून जोडीदार मिळू शकतो. प्रेमसंबंधांमध्ये जुने गैरसमज मिटू शकतात. वैवाहिक जीवन. चोवीस जुलैपासून ग्रहस्थिती थोडी विस्कळीत, संवाद कमी होण्याची शक्यता. घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. तुमचं म्हणणं संयमाने मांडणं आणि समजूतदारपणाने ऐकणं आवश्यक आहे. जोडीदाराच्या करिअर, आरोग्य निर्णयात साथ द्या. आर्थिक स्थिती. जुलैमध्ये नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होण्याची शक्यता आहे. दहा ते सोळा जुलै दरम्यान अनावश्यक खर्च टाळा. भौतिक वस्तूंवर खर्च वाढेल. घरखर्चात वाढ, वाहन दुरुस्ती, आरोग्य खर्चाचे योग आहेत. परदेशी व्यवहार, शेअर मार्केट, म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक पंधरा जुलैनंतर फायदेशीर. कर्ज घेताना सव्वीस जुलैनंतरचं वेळ अधिक अनुकूल आहे. आरोग्य आणि मानसिक स्थिती. सतत विचार, झोपेचा अभाव यामुळे मानसिक थकवा जाणवू शकतो. डोकेदुखी, अपचन, सांधेदुखी, ब्लडप्रेशरवर लक्ष द्या. योग, ध्यान, प्राणायाम केल्यास फार मोठा फायदा होईल. महिलांनी मासिक पाळीशी संबंधित आरोग्यावर लक्ष द्यावे. मानसिक शांतीसाठी स्वामी समर्थ, शनी स्तोत्र किंवा हनुमान चालिसा रोज वाचा. अध्यात्म आणि उपाय. शनिवार रोज शनी महाराजांना तेल अर्पण करा. शनिवारचा दिवस उपास करून काळ्या वस्त्रांचे दान करा. दररोज सकाळी नमो भगवते वासुदेवाय जप करा. श्री स्वामी समर्थांचे स्मरण दिवसभरात काही वेळा जरूर करा. घरात एक वेळ श्री शनी स्तोत्र मोठ्याने वाचा. जुलै दोन हजार पंचवीस विशेष दिनदर्शिका. शुभ तारखा चार, अकरा, पंधरा, अठरा, बावीस, सत्तावीस. सावध राहण्याच्या तारखा सात, तेरा, एकोणीस, पंचवीस. शुभ रंग निळा, जांभळा, राखाडी. शुभ अंक तीन, सात, अकरा. विशेष सूचना. एक. जुन्या मित्रांशी संपर्क वाढवा, लाभ होईल. दोन. अनावश्यक गुप्तता किंवा खोटं बोलणं टाळा, हे तुमच्याच अडचणीत भर टाकू शकते.
तीन. वरिष्ठांशी कटू संवाद टाळा. चार. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. पाच. या महिन्यात मनाच्या शक्तीवर विश्वास ठेवा, भावनिक निर्णय टाळा. समाप्ती. कुंभ राशीच्या प्रिय प्रेक्षकांनो, हा जुलै महिन्याचा काळ हा तुमच्यासाठी स्वतःला घडवण्याचा आहे. बाहेरून जरी परिस्थिती कठीण वाटली तरी तुमच्या आतल्या शक्तीचा जागर झाला तर तुमच्यासाठी नवीन पर्वाची सुरुवात होऊ शकते. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं आयुष्य समाधानकारक, यशस्वी आणि समृद्ध होवो हीच प्रार्थना. कुंभ राशीच्या प्रिय भावांनो आणि भगिनींनो, हा जुलै महिना तुम्हाला खूप काही शिकवेल. कधी थांबावं, कधी लढावं आणि कधी शांत राहून सर्व बदल स्वीकारावेत हे पटवून देणारा काळ आहे. तुमची ध्येये निश्चित आहेत, पण मार्गावर काटे आहेत. पण काट्यांवरून चालल्याशिवाय गुलाबांच्या वाटा सापडत नाहीत, हे लक्षात ठेवा. शनी महाराजांची परीक्षा आहे, पण त्याचबरोबर स्वामी समर्थांचा आशीर्वादही तुमच्या पाठीशी आहे. मन शांत ठेवा, योग्य निर्णय घ्या आणि स्वतःवरचा विश्वास कधीही हरवू देऊ नका. या महिन्यात काय घडेल याचा अंदाज आपण घेतला, पण जे होईल तेही तुम्ही घडवू शकता. कारण भविष्य लिहिणारे फक्त ग्रह नाहीत, तुमचे कर्तृत्वसुद्धा आहे. शेवटी एवढंच सांगतो, श्री स्वामी समर्थ या तीन शब्दांमध्ये अपार शक्ती आहे. ती शक्ती, तो विश्वास तुमच्या पाठीशी असेल तर अशक्य काहीच नाही. व्हिडिओ संपताना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमच्या राशीचे अनुभव कमेंट्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा नवीन भविष्यवाणी वेळेवर मिळावी म्हणून. Krupasindhu Swami Samarth या चॅनलला प्रेम द्या आणि आध्यात्मिक ज्ञान पसरवा. शुभेच्छा. तुमचं आयुष्य यशस्वी, समृद्ध आणि आनंदमय होवो श्री स्वामी समर्थांच्या कृपेने. श्री स्वामी समर्थ.